Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. पुण्यामध्येच नाही तर सर्वत्र महाराष्ट्रभर आपण जर बघितलं तर आनंदाचं वातावरण आहे. सर्वजण गणेश चतुर्थी निमित्त सर्वजण आनंदी आहेत आणि सर्वत्र गणपती बाप्पाचं आगमन होताना दिसतंय. तसेच ओम साई मित्रमंडळाच्या वतीनं देखील एक आनंदाचं वातावरण आपण बघतोय, कारण त्यांच्या वतीनं आज जर बघितलं तर कुणालजी काळे यांच्या वतीनं आज आपल्याला गणपती बाप्पा हे 1 रुपयातच मिळणार आहेत अशी ही एक संकल्पना आहे आणि त्या माध्यमातून गणपती बाप्पा हे सर्वांना 1 रुपयामध्ये देत आहेत. ही संकल्पना नक्की काय आहे याविषयीची अधिक माहिती घेऊया. आता आपल्या सोबत आहेत कुणालजी काळे, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल दादा, आज एक आगळा वेगळा उपक्रम आपण राबवत आहे आणि सर त्याच माध्यमातून या सर्व मूर्ती देत आहे, काय सांगाल?
माझं नाव कुणाल सुरेश काळे. मी गेले 3 वर्ष झाले मी हा उपक्रम राबवतो. वाढत्या महागाईच्या काळासाठी की थोडाफार हातभार गणेश भक्तांना, घरच्या फॅमिलीला, काही लोक असे असतात की मूर्ती बसवायची असती पण मूर्ती महाग असती म्हणून ते बसवत नाही. असे खूप जण माझ्याकडे येतात की नाही का त्यांना गेले 4-5 वर्ष आले मूर्ती बसवायची असते पण बसवत नाही. आगामी महागाई काळामुळं ते मूर्ती बसवू शकत नव्हते. अशा लोकांना आपण 1 रुपयामध्ये एक गणपती देतोय.
बरं.
प्रभाग 29, पहिला प्रभाग 29 होता, आज 27 झाला. पूर्ण प्रभागामध्ये आपण होम टू होम पॅम्पलेट वाटून झालेले आहेत आणि होम टू होम आपण ज्यांनी ज्यांनी फॉर्म आपल्याकडे भरून दिले त्या सर्व लोकांना आपण 1 रुपयात एक गणपती देतोय.
बरं, हे पहिलं वर्ष आहे का आधी पण दिलं?
गेले 3 वर्ष आले मी हा कार्यक्रम राबवतोय.
बरं.
ह्या कार्यक्रमाला महाविकास आघाडीतील आपले मदन कोठुळे सर, आनंदजी घरत, सागरदादा दाडवे हे मला सगळे सहकार्य करतात आणि फिरूया.com हे आमचे सहकारी मित्र मोहन शेडगेत हे आम्हाला सहकार्य करतात या कार्यक्रमाचं.
नक्कीच. डॉक्टर मदन कोठुळे हे देखील आपल्या सोबत आहेत. दादा, काय सांगाल, हा एक आगळा वेगळा उपक्रम घेऊन आज आपण सर्वजण आज गणपती बाप्पाचा हा उत्सव साजरा करताय.
कुणाल काळे असो किंवा सुरेश काळे असो, अशोक काळे असो, यांनी गेले 25 वर्ष काही ना काहीतरी कार्यक्रम या वार्डामध्ये राबवलेला आहे. वह्या वाटप असो किंवा दप्तर वाटप असो, त्याचप्रमाणे तुमचा सेल्फी विथ गुडे असो, यामध्ये हिरिरीने भाग घेऊन त्यांनी हा कार्यक्रम राबवलेला आहे. आणि हीच परिस्थिती कुणाल काळेंनी पण चालू ठेवलेली. त्यांनी 1 रुपयात हा जो गणपती ठेवलेला आहे, महागाई असल्यामुळं लोकांना गणपती आणणं परवडत नाही, तर त्यांनी जो 1 रुपयात हा जो गणपती 3 वर्ष झाली हा कार्यक्रम चालू आहे आणि तिन्ही वर्ष मी त्याच्या कार्यक्रमाला 9 वाजताच हजर आहे आणि खरोखर त्याला मी पुढच्या काळासाठी शुभेच्छा देतो आणि तोच आमचा प्रतिनिधी व्हावा या वार्डातला, अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
नक्कीच. सागरजी धाडवे हे देखील आहेत आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून पण जाणून घेतो. काय सांगाल, हा तुमच्या मित्रमंडळाचा आगळा वेगळा उपक्रम आहे?
आमचे मित्र कुणाल दादा काळे या भागामध्ये गेल्या अनेक वर्ष सामाजिक कार्य करतायत. त्यांनी समाजातील लोकांशी ना कशी आहे ही त्यांनी ओळखलेली आहे आणि समाजातील कुटुंबांमध्ये मिक्स होण्यासाठी त्यांनी हा अतिशय स्तुत्य उपक्रम केलेला आहे. पुणे शहराला गणरायाची आणि ही परंपरा फार मोठी आहे आणि अशा काळामध्ये कुणाल दादा आमचे काँग्रेसचे प्रमुख युवकचे जे उपाध्यक्ष आहेत त्यांच्याकडून अशा माध्यमातून लोकांच्या घरोघरी ते पोचलेले आहेत आणि आगामी काळामध्ये तुम्ही बघताल काँग्रेस ही कुणाल दादांसोबत उभी आहेच, पण आता हे सर्व कुटुंब देखील कुणाल दादांबरोबर साथ देतील आणि भावी काळात कुणाल दादा हे या भागातले लोकप्रतिनिधी नक्कीच निवडून येतील.
नक्कीच. आपण जर बघितलं या महागाईच्या काळामध्ये ही गणपती बाप्पाची एवढ्या मोठ्या मोठ्या मूर्ती 1 रुपयात देत हा उपक्रम नक्कीच खूप स्तुत्य आहे. आणि आपण हे जे नागरिक आहेत ज्यांनी ही गणपती बाप्पाची मूर्ती घेतली आपण त्यांच्याकडून पण जाणून घेतोय. दादा काय सांगशील, आज तुला ही मूर्त 1 रुपयामध्ये मिळाली आणि गणपती बाप्पा आहे, काय सांगशील, कसा आनंदी आहे?
खूप आनंद होतोय मला आणि मी दरवर्षी इथूनच गणपती घेत असतो. गेले 3 वर्ष झाले मी इथूनच गणपती घेतो आणि हे कुणाल मामा म्हणजे माझा मामा आहे स्वतः.
अच्छा,
हा मामासारखा आहे माझ्या. त्यांनी हा गणपती दिला, त्यांनी मला खूप आनंद.
नक्कीच. एक चिमुकला आहे आपल्या सोबत, त्याच्याकडून पण जाणून घेतोय. दादा काय सांगशील, आज तुला गणपती बाप्पा घेऊन चाललाय, आता 10 दिवस मस्त मजा, काय सांगशील?
मला तर पहिल्यांदाच खूप आनंद होतोय की 1 रुपयात गणपती. बाहेर जर बघितलं तर हाच गणपती 5,000 10,000 तर नाही तर 11,000त पण मिळतात. पण आपले जे काका आहेत कुणाल काका, त्यांनी 1 रुपयाला गणपती दिला. तर त्यांच्यासाठी देवाचरणी हीच प्रार्थना करतो की दरवेळेस अशी म्हणजे असाच उपक्रम चालू राहील.
नक्कीच. दादा काय सांगशील?
खूप आनंद होतोय आज. गेले 3 वर्ष झाले मी पण इथंच गणपती घेतोय आणि कुणाल भाऊ म्हणजे हेच कार्य नाही तर त्यांच्या हातून बरेचसे कार्य घडलेले आहेत आणि अजून पण कार्य घडत राहतील असे.
नक्कीच. आपण बघितलं प्रत्येक नागरिकाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आहे आणि गणपती बाप्पा म्हटलं की सर्वच जण आनंदी असतात आणि हाच आनंद आज द्विगुणित केलाय कुणाल काळे यांनी. नक्कीच ही मूर्त जी आपण बघितली अतिशय सुबक अशा ह्या मूर्ती त्यांनी दिलेल्या आहेत. सर्व नागरिक खुश आहेत. ही मूर्ती बघा किंवा ही बघा, कुठलीही मूर्ती जर बघितली अतिशय सुबक अशा या मूर्ती आज 1 रुपयामध्ये देण्याचं काम आज कुणालजी काळे यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. कुणालजींना देखील पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. CM news India, Prajakta Bibe, Nilesh Bibe, Pune.